Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन ट्रिक बघणार आहोत. घरच्या घरी आपण तूप कसं आणि अगदी चांगलं कसं करायचं आहे आणि जास्तीत जास्त कसं काढायचं ती ट्रिक बघणार आहोत. आपण नेहमी काय करतो, गाईचे दूध वापरतो. तर गाईच्या दुधामध्ये फॅट्स कमी असतात, त्याच्यामुळे त्याच्यावरती क्रीम वगैरे येत नाही, कारण का ते सगळं क्रीम काढून घेतात. तर आज मी काय करणार आहे, हे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. मी नेहमी रोज एक लिटर क्रीमचं दूध घेते आणि ते तापवून ठेवते. पण त्याच्यासाठी एक ट्रिक आहे, हे आपण दूध तापवून आदल्या दिवशी रात्री ठेवायचं आणि सकाळी थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सकाळी जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याच्यावरती छान अशी जाड अशी मलाई येते, म्हणजे साय येते, ती आपण काढून घ्यायची आहे. ती काढल्यानंतर ॲटोमॅटिकली दुधामधले जे फॅट्स असतात ते कमी होतात. आपण बघू शकता हे दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये कशी अशी जाड अशी साय येते हे आपण बघू शकता. हे साधारणपणे मी आठ ते दहा दिवसाचं ही साय आहे किंवा क्रीम आहे, हे मी रोज काढून ठेव ठेवत होते आणि ते फ्रीजमध्ये ठेवत होते. एक गोष्ट लक्षात घ्या, मी हे रोजचं जे हे क्रीम आहे हे मी डीप फ्रीजमध्ये ठेवलेलं नव्हतं, फ्रीजमध्येच ठेवलेलं होतं. आणि आता आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एका मोठ्या भांड्यामध्ये आता हे आपण सगळं क्रीम काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, आपण नेहमी काय करतो, दही घालतो आणि मग दही म ठेवून मग दुसऱ्या दिवशी वगैरे आपण ह्याची लोणी काढून घेतो. तर ह्या ट्रिक अगदी ही सोपी आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, मी हे एक छोटंसं लिंबू घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे आपण पिळायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करूया. ही ट्रिक आपल्याला कधी करता येते की आपण फ्रीजमधनं काढल्या काढल्या आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. जर आपण फ्रीजमधनं काढून ठेवलं आणि मग अर्ध्या तासानंतर आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळलं तर आपल्या त्याच्यामध्ये लोणी काढायला नंतर खूप त्रास होतो त्याच्याने. तर आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकून आपण हे पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं ठेवूया.
दहा मिनिटासाठी आपण हे आता झाकून ठेवलेलं आहे. आता दहा मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया आणि विस्करच्या साहाय्याने आपण छान ह्याच्याने लोणी काढून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, नाहीतर त्याचं लोणी यायला खूप वेळ लागेल अगदी. अशाने हे बघा अगदी झटपट येऊ शकतं अगदी हे लोणी ह्याच्यामध्ये. साधारणपणे पाच मिनिटामध्ये छान आपण घट्ट लोणी काढू शकतो ह्याच्यातनं. ही खूप सोपी ट्रिक आहे. जर आपल्याकडे वेळ नसेल तर हे असं लिंबू पिळून आपण लोणी काढून लगेच झटपट आपण साजूक तूप बनवू शकतो. आणि ह्या ट्रिकनी जर आपण तूप काढायचं म्हटलं तर ते जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा येतं. हे बघा, हे हळूहळू हे मिश्रण असं घट्ट होत जाईल. तरी पण आपण ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही आहे. जेव्हा ह्या मिश्रणामध्ये लोणी आणि त्याच्यामधलं दूध हे सेपरेट होईल तेव्हाच आपण हे त्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. आपण अजून हे थोडंसं फेटून घेऊया. हे बघू शकता आपण, हे दूध आणि हे लोणी हे असं सेपरेट सेपरेट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया आणि दोन ते तीन वेळा आपण पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे स्वच्छ, म्हणजे त्याच्यामध्ये हा दुधाचा अंश राहणार नाही आणि फक्त हे लोणी राहील अगदी. आता ह्याचं पाणी हे आपण काढून घेऊया आणि मग मी परत दोन वेळा हे पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, हे आपलं लोणी काय सुंदर अगदी आलेलं आहे, हे बघू शकता. आता हे मी धुवून घेतेय. बघू शकता आपण काय मस्त आपलं हे लोणी आलेलं आहे. आता हे मी दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतेय. आपण दोन पाण्याने स्वच्छ हे धुवून घेतलेलं आहे. आता मंद विस्तवावरती आपण हे तूप कढवायला ठेवूया. हे आपण दोन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता मंद विस्तवावरती आपण हे लोणी कढवायला ठेवूया. मधून मधून आपण हे हलवत राहूया, नाहीतर हे वरती येण्याचा संभव आहे, उतू जाण्याचा. अशा पद्धतीने आपण जर हे तूप काढलं तर हे जास्त प्रमाणामध्ये निघतं आणि ही अगदी सोपी ट्रिक आहे. अगदी प्रत्येक वेळेस आपल्याला दही घालून विरजण लावून मग करायची गरज नाही आहे. ही छान सोपी ट्रिक आहे, करून बघा. आता आपलं हे तूप व्हायला आलेलं आहे. इतकी छान अशी ह्याची तुपाची खुशबू येते आहे. हे थोडं आपल्याला ब्राऊन करायचं आहे. थोडं ब्राऊन झालं की आपण हा विस्तव बंद करायचा आहे.
आपलं आता हे तूप झालेलं आहे. विस्तव बंद करूया आणि आता हे थंड होऊ दे. आपलं तूप आता हे थंड झालेलं आहे. आता गाळून घेऊया. त्याच्यासाठी मी एक बरणी घेतलेली आहे आणि गाळणी घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गाळून घेऊया. या पद्धतीने जर आपण तूप काढलं तर ह्याच्यामध्ये बेरी पण कमी होत येते, त्याच्यामुळे आपलं वेस्टेज अगदी कमी होतं. बघू शकता आपण ही एक बरणीसुद्धा भरलेली आहे, एवढं तूप भांड्यामध्ये आहे. आपण बघू शकता फक्त एवढीच बेरी आलेली आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा काही बेरी नाहीये.
आहे की नाही छान अगदी तूप काढण्याची सोपी पद्धत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान रेसिपीज किंवा ट्रिक्स बघूया. धन्यवाद.